नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असे पापलेट फ्राय. त्यासाठी मी पापलेट स्वच्छ धुवून घेतलेत आणि मधून चिरा पाडून घेतलेत. त्याच्यावरती अर्धा लिंबू पिळून घेतला आहे. त्याचा रस दोन्ही बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये लावण्यासाठी मसाले बनवून घेऊया. त्यासाठी मी घेतले 1 चमचा आलं लसूण पेस्ट, चिमूटभर हळद, थोडंसं मीठ, लाल तिखट. तुम्हाला जितकं तिखट हवं असेल तितकं तुम्ही लाल तिखट वापरू शकता. त्याचबरोबर इथे मी घेतले थोडेसे धनेपूड, थोडासा गरम मसाला आणि थोडेसे जिरेपूड. आता सर्व हे मिक्स करू. ह्याच्यामध्ये पाणी टाकून मी छान असे मसाले मिक्स करून घेतलेत. आता यामध्ये पापलेटामध्ये सर्व मसाले लावून घेऊ. इथे बघू शकता मी सर्व मसाले पापलेटांना लावून घेतलेत. आता हे पापलेट 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवू. आता 15 मिनिटांनंतर पापलेट फ्राय करण्यासाठी मी इथे 3 चमचे रवा घेतला आहे आणि 2 चमचे तांदळाचे पीठ घेतले. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, चिमूटभर हळद, चवीनुसार लाल तिखट. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता 15 मिनिटांनंतर आपण पापलेट फ्राय करायसाठी घेऊया. आता हे व्यवस्थित पापलेटाला लावून घ्यायचं आहे. इथे आपलं तेल गरम झालंय, त्याच्यामध्ये पापलेट घालून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी दुसरा एक पापलेट अजून याच्यामध्ये घातलेला आहे. आता हे मीडियम गॅसवर छान असं पापलेट फ्राय करून घ्यायचे आहेत. एका बाजूने आपला पापलेट फ्राय झाला आहे. आता आपण परतून घेऊ.
तुम्ही बघू शकता. आता मी हे परत एकदा परतून घेते. पापलेटांना जे कोटिंग केलं होतं ते बघू शकता तुम्ही, व्यवस्थित छान असं दिसतंय. आपले पापलेट फ्राय तर तयार आहेत. धन्यवाद.